Hello friends, welcome to our YouTube channel Study with Sandip Sir. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत नाईन्थ क्लास मराठी पाठ दुसरा संतवाणी अ धरिला पंढरीचा चोर या पाठाचा स्वाध्याय. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मित्रांनो, सुरू करूया संतवाणी धरिला पंढरीचा चोर या पाठाचा स्वाध्याय. त्यामधील प्रश्न पहिला, खाली दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेल्या उपमा लिहा. जे शब्द आपल्याला या अभंगात दिलेले आहेत त्यासाठी कोणत्या उपमा आहेत ते आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. त्याच्यातली पहिली विठ्ठल. विठ्ठल या शब्दाला या ठिकाणी उपमा दिलेली आहे ती म्हणजे पंढरीचा चोर. दुसरं हृदय. हृदयाला या अभंगात बंदीखाना ही उपमा दिलेली आहे. तर मित्रांनो पाहूया प्रश्न दुसरा, जोड्या लावा. याच्यातील पहिली जोडी विठ्ठलाला धरले भक्तीच्या दोराने. दुसरी विठ्ठल काकुलती आला तू म्हणजे मीच या शब्दाने. तिसरं विठ्ठलाच्या पायी घातली बेडी शब्दरचनेच्या जुळणीने. चला मित्रांनो पाहूया तिसरा प्रश्न, काव्य सौंदर्य. त्याच्यातील प्रश्न अ, सोह शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुलती आला या ओळीतील विचार स्पष्ट करायचा आहे. त्याचं उत्तर आहे संत जनाबाईंनी भक्तीचा दोर श्री विठ्ठलाच्या गळ्यात अडकवून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडला. शब्दरचनेच्या साखळीच्या बेडीने त्याचे पाय जखडले. श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याच्यावर तू म्हणजे मीच या अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहील, पण सोह शब्दाचा मारा थांबव. विठ्ठलाने कायम हृदयात वास करावा म्हणून संत जनाबाईंनी ही कृती केली. प्रश्न आ, जनी म्हणे बा विठ्ठला जीवेन सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईंचा जो भाव आहे तो आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो, संत जनाबाईंना श्री विठ्ठल आपल्या हृदयात कायमचा राहावा असे वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या कैदखान्यात कोंडला. शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्याच्या पायात घातली व सोह शब्दाचा मार दिला. शेवटी श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकीही दिली. या शेवटच्या उपायाने तरी श्री विठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटत होते.
प्रश्न ई, प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंच्या मनातील विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना आपल्याला दिसून आलेल्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो, श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाईंना वाटते आहे. त्यासाठी एक वेगळाच उपाय त्यांनी योजला. त्यांची विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून धरून आणला व हृदयाच्या बंदीखान्यात डांबला. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दाची जुळणी करून बेडी घातली. त्याच्यावर तो शब्दाचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्या जीवे न सोडण्याची समजही दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंचा विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीचा उत्कट भाव या ठिकाणी व्यक्त झाला आहे. पाहूया मित्रांनो प्रश्न चौथा, अभिव्यक्ती. प्रश्न अ, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व आपल्या शब्दात लिहायचं मित्रांनो या ठिकाणी. याचं उत्तर आहे, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी लीन होते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तीनही मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवनात जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण आपल्याला आपल्या जीवनात करायला हवे. तर मित्रांनो या ठिकाणी आपले व्हिडिओ सेशन संपलेले आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you friends, bye and best of luck.